आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
आज तिथीप्रमाणे शिवजयंती आहे. हा शिवजयंती उत्सव नेहमीप्रमाणे आपल्याला मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. कल्याणच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानमध्ये, भारतामध्ये हा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे आणि लोक करतायत. अर्थात सरकारने म्हटले उत्साहाने करा, परंतु माझ्याकडे ज्या तक्रारी येतात ते साधारणपणे जो गल्लोगल्ली उत्सव साजरा होतो, थोडंफार स्टेज टाकावा लागतो, त्याच्यासाठी किती परवानग्या लागतात याचा जरा अधिकाऱ्यांनी विचार करावा. स्टेजची तर परवानगी आहे ती महानगरपालिकेने, महानगरपालिका म्हणते की फायर ब्रिगेडची पण आणा. फायर ब्रिगेडची आणल्यानंतर ते गॅसचं काय म्हणजे अग्निशामक गॅस जो आहे ते घ्या विकत, म्हणजे त्याच्यासाठी पैसे खर्च करा. अशा अनेक अडचणी शिवजयंती उत्सव मंडळाला येत असतात. हे चुकीचं आहे. सरकारने एवढं काय अगदी पर परवानगी घेण्यासाठी म्हणून लोकांना त्रास द्यायला नकोय, पण असो लोक उत्साहाने आणि एवढा त्रास सहन करून सगळ्या परवानग्या मिळून निश्चितपणे हा शिवजयंती उत्सव साजरा करतात. त्या सर्वांना you common man YouTube चॅनलतर्फे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवारातर्फे आणि शिवभक्तांना, सर्व शिवभक्तांना, ढोंगी शिवभक्तांना बिलकुल नाही, ज्यांनी वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, ज्यांनी अपमान झाल्यानंतर मूग गिळून गप्प बसलेले आहेत, त्यांच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव हा त्यांच्यासाठी नाही. त्यामुळे त्यांना शुभेच्छा मी देत नाही. आणि जे आज भक्तिभावाने खरोखर शिवभक्त आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे त्या लो सर्व आणि भक्ती आहे त्या लो सर्व शिवभक्तांना, कुठल्याही पक्षाचं असो किंवा कुठलीही असो, त्या सर्व शिवभक्तांना माझ्यातर्फे कॉमन मॅन यूट्यूब चॅनलतर्फे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवारातर्फे सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जोरात उत्सव साजरा करा, मिरवणुका काढा. मिरवणुकांमध्ये ठीक आहे, दोन दोन तीन तीन मिरवणुका मिळत असले तरी, होत असल्या, निघत असले तरी उत्साहाने आणि एकमेकाशी कुठल्याही प्रकारे वादविवाद न करता आपण उत्साहाने आपापल्या पद्धतीने मिरवणुका काढा आणि जागोजागी चौका चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे प्रतिमा ठेवून त्याचं पूजन करा आणि भक्तिभावाने त्यांची पूजा करा. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आपण नतमस्तक होऊन मागणं मांडा की आपले जे मावळे होते त्याप्रमाणेच आम्हाला सद्बुद्धी द्या आणि आम्हाला वागण्यासाठी प्रेरित करा. एवढंच मी आज बोलतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.